डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे दिनांक 20, 21, 22 सप्टेंबरला 3 दिवसीय शिवार फेरीचे आयोजन विद्यापीठ प्रांगणात केले असता या शिवार फेरीत विदर्भातून शेतकरी, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी विद्यापीठाने विकसित केलेल्या नवीन तंत्रज्ञानासोबतच कंपनीच्या दालनाने शेतकऱ्यांना आकर्षित केले. यामध्ये मुख्य आकर्षणाचे केंद्रबिंदू होते SML limited कंपनीचे स्टॉल. SML limited कंपनीने आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्य तथा खते उत्पादनाचा वापर करून सोयाबीनला भरभरून शेंगा लागल्याचे प्रयोगाने सिद्ध करून दाखवले आहे. बघूया एक रिपोर्ट.
नमस्ते, मैं सैयद शहजाद SML limited से रीजनल मैनेजर अकोला से बोल रहा हूँ. लाइव डेमोन्स्ट्रेशन PDQ में हमने जो है यहाँ दो प्लॉट कंडक्ट किए थे, एक सोयाबीन का किए थे और एक कॉटन का, जो आप देख सकते हैं. सोयाबीन में हमने जो है हमारे जो प्रोडक्ट्स है क्रॉप न्यूट्रिशन के फर्टिस, टेक्नोजेट, इमारा, सलानेक्स, ये चार प्रोडक्ट यूज़ किए हैं. सेम प्रोडक्ट हमने जो है ये कॉटन में यूज़ किए हैं. Then again हमने जो है क्रॉप पेस्ट के लिए जो है हमारा ब्लूटॉन, टॉप गन, ये का दो चार प्रोडक्ट्स जो है ये एज पर शेड्यूल के हिसाब से यूज़ किए हैं. और आप देख सकते हैं डिफरेंस जो है कंपेयर टू ट्रीटेड और नॉन ट्रीटेड में काफ़ी अच्छा डिफरेंस है.
रोल. नमस्कार, माझं नाव अनंता परियार. मी SML limited या कंपनीमध्ये ॲज अ मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करतो आहे. आम्ही विद्यापीठामध्ये जो शिवार फेरीसाठी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन कंपन्यांचं लावलं होतं, प्रायव्हेट कंपन्यांचं, त्यामध्ये आम्ही सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकावर लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन घेतलेलं आहे. तर सोयाबीनमध्ये आम्ही जी व्हरायटी घेतलेली आहे ती आहे PDKV आंबा आणि तिचं जे स्पेसिंग आहे 45 बाय 5 आहे. तुम्ही बघू शकता, सोयाबीन जी आपण टेस्ट केली, आपल्या पिकं प्रोडक्ट जे टेस्ट केले त्याच्यावरचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. सोबतच आम्ही जर याचा प्रोडक्ट वाईज जर विचार केला किंवा सोयाबीनच्या लाईफ सायकलचा विचार केला, कोणकोणते प्रोडक्ट वापरलेत, तर पेरणी करताना आम्ही सलानिक झेड वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये सल्फर आणि झिंक आहे आणि ज्याच्यामध्ये SRT technology म्हणजे सस्टेनेबल रिलीज टेक्नॉलॉजी. त्याच्यानंतर पहिल्या खताच्या डोससोबत आम्ही याला टेक्नोझेड प्लस आमचं फर्टिस, ज्याच्यामध्ये सल्फर आणि झिंकचं कॉम्बिनेशन आहे, जे WDG फॉर्ममधलं आहे आणि 100% वेटेबल ग्रॅन्युलमधलं आहे, ते वापरलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही 45 ते 60 दिवसानंतर याच्यात आमचा जो दुसरा प्रोडक्ट आहे प्रोबोर, तो वापरलेला आहे आणि शेवटच्या याच्यात आम्ही इम्राल झेड चिलेटेड झिंक जे ते वापरलेलं आहे. सोबत सोबत याच्यात पेस्ट आणि डिसीज कंट्रोलसाठी जर विचार केला तर यामध्ये आपलं सुरुवातीचा जे गर्डल बिटल किंवा चक्री भुंगा आपण ज्याला म्हणतो किंवा हिरवी उंट अळी ज्याला म्हणतो, ते कंट्रोल करण्यासाठी आमच्याकडचं सायप्रो हा आम्ही पहिला स्प्रे घेतला, ज्याच्यामध्ये आपलं सायपरमेथ्रिन आहे, प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. दुसरा जो स्प्रे झाला तो आमचा होता एमजेट किंवा आम्ही त्याला रिप्लेस करू शकतो आमचं चॅलेंजर. चॅलेंजरमध्ये आमचं लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायोमेथॉक्झाम हे कंटेंट आहे. एमजेटमध्ये आमचं एमामेक्टिन आहे. आणि तिसरा आणि लास्ट स्प्रे जो होता आमचा, त्याच्यासोबत आम्ही आमच्याकडे व्हॅमोस म्हणून एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये क्लोरोन्ट्रॅनेपोल आहे, ते वापरलं. आणि त्यासोबत सोबत बुरशीनाशक म्हणून युसेव जे वापरलेलं पेटेंटेड प्रोडक्ट आहे आमचं, ज्याच्यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस सल्फर हे कंटेंट आहे. हे एवढे प्रोडक्ट आम्ही वापरलेले आहेत. त्याच्यामुळे आमचे जे सोयाबीन आहे, सोयाबीन ॲज कम्पेअर टू जर आम्ही विचार केला दुसऱ्या कंट्रोलसोबत, तर आमची सोयाबीनची जी सध्या शेंगा किंवा याची जी डिसीज वर तिच्यावर रोग प्रतिकारशक्ती जर विचार केला तर चांगल्या पद्धतीने. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.